अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या मानधनात वाढ करण्यासह इतर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं गेल्या महिन्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. सरकारकडून दखल घेतली जात नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सावित्रीबाई फुले यांच्या वेशात आंदोलन करत ठिय्या मारून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. राज्य सरकारने जिल्ह्यातील 3000हून अधिक अंगणवाड्यांचा ताबा घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत, याचाही निषेध यावेळी करण्यात आला.
नमस्कार, मी प्रियांका सूरज फराटे, समडोळी मदतनीस, अंगणवाडी मदतनीस. 4 डिसेंबरपासून आज तागायत 30 दिवस झाले संप सुरू आहे आणि वरून आदेश यायलेत की तुमच्या किल्ल्या काढून घेण्यात येतील, तुमचं टर्मिनेशन लेटर तयार केलं आहे असं धमकावण्याचे आम्हाला फोन येत आहेत. हे कधीपासून बंद होईल? पर्यवेक्षिका, तुम्ही पण आमच्या संपात सहभागी होऊन आमचं वेतन व्हावं यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा. आम्हाला तीव्र आंदोलन करण्याचा अजिबात इच्छा नाही आहे, खरं तुम्ही आमच्या मागण्या मान्य करत नाही आहेत, याच्यावर आणि विचार करून तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे.